आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिबॅगिंग पाहणार आहोत. व्हरायटी आंबा जी चार वर्षाची रोपं आहे ती पाच वर्षामध्ये घेणार आहोत. बघू शकतोय आपण. आता हे व्हिडिओ बनवण्याचं कारण गेल्या आठवड्यामध्ये जो मी व्हिडिओ अपलोड केला होता त्याला एका आठवड्यामध्ये पन्नास के व्ह्यू मिळालेले आहेत. असा हा शेतकरी बंधूंचा प्रचंड प्रतिसाद पाहून आज जो आपण व्हिडिओ बनवत आहोत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला रिबॅगिंग प्लांटेशन. रिबॅगिंग जर म्हटलं तर हे चार वर्षाचं रोप साठ किलोच्या बॅगमधील आपण दीडशे किलोला शिफ्ट करणार आहोत. बघू शकतोय भैया, तिथं त्यांना मदत करा. अशा प्रकारचं आता हे जे चार वर्षाचं झाड आहे हे व्हरायटी आंबा आहे. व्हरायटीमध्ये आपल्याकडे कुठली मिळतात? रत्ना, सिंधू, तोतापुरी, आम्रपाली, दशेरी, लंगडा, बदामी, मल्लिका, त्याचबरोबर बारमाशी आंबा, ए टी एम मँगो म्हणतो आपण. अशी ही चार वर्षाची रोपं असतात, ते आपण साठ किलोच्या बॅगमधील दीडशे किलोला शिफ्ट करत असतो. तर शेतकरी बंधूंना चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, कारण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलवरती ज्यावेळी नवीन व्हिडिओ येत असतात त्यामध्ये लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. हा पूर्ण चॅनल जो आहे तो शेतकरी बंधूंचा आहे आणि याच्यावरती व्हिडिओ आहेत ते साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. असं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आता आपण व्हरायटी आंबा, ज्यावेळी बरेच शेतकरी बंधू केशर आंबा लावल्यानंतर त्यामध्ये व्हरायटी आंबा जर आपण लावला तर क्रॉस पॉलिनेशन होतं आणि त्यामुळे मधमाशा फिरल्यामुळे झाडाला मोहर चांगला येण्यास आणि आंब्याची जी साईज आहे ती चांगली येण्यासाठी मदत होते. आता आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. त्यावेळी नर्सरी आपली तेराशे स्क्वेअर फीटमध्ये होती. आज दोन हजार पंचवीसमध्ये आपली नर्सरी अडीचशे कामगार आणि वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात अशा प्रकारचे हे जे नियोजन असतं बघू शकतो आपण. आता हे रिबॅगिंगसाठी ज्यावेळी झाडे घेत असतोय त्यावेळी चार वर्षाची रोपं साठ किलोमधील दीडशे किलोमध्ये आपण शिफ्ट करतोय. तर अशा प्रकारचं ज्यावेळी आंबा रिबॅग होणं, आता त्यामध्ये आजच्या डेटला नारळ पण आमच्या लिस्टमध्ये आहे. नारळ असेल, व्हरायटी आंबा. आता आम्ही गेल्या आठवड्यात जो केशर आंबा आपण रिबॅगिंग बघितला, ज्याला आपण पन्नास के व्ह्यूज जे आलेले आहेत, त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी व्हिडिओला लाईक केलेला आहे, कमिटमेंट आलेले आहेत, त्याबद्दल पहिल्यांदा मी शेतकरी बंधूंचे धन्यवाद मानतो. आता व्हरायटी आंबा ज्यावेळी आपण लावत असतो केशर आंब्यामध्ये एक पाच ते दहा टक्के व्हरायटी आंबा लावल्यामुळे आपल्याला क्रॉस पॉलिनेशन होऊन आंब्याची जी क्वालिटी आहे ती चांगली येणार, त्याचबरोबर उत्पादन आंब्याचं चांगलं येणार. आता आंब्यामध्ये ज्यावेळी आपण वरायटी आंबा लावतो त्यामध्ये ह्या सर्व जाती आपल्याकडे रत्ना, सिंधू, आम्रपाली, बेनिशिन, दशेरी ह्या सर्व जाती मिळत असतात. आणि आता हे दीडशे किलोमध्ये ज्यावेळी आपण रिबॅगिंग करतो त्यावेळी झाडे एक वर्ष सांभाळल्यानंतर शेतकरी बंधूंना दोन हजार रुपयाला झाड बसणार आहे एक वर्ष सांभाळल्यानंतर. आणि आमच्या साठ किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे तिची बाराशे रुपये किंमत असते. आता नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी असल्यामुळं शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेमध्ये आपण पेरू, आंबा, जांभळ, चिंच, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी, सीताफळ अशी सर्व रोपं जर लागवड केली तर त्याला अनुदान घेऊ शकतो. अनुदान म्हणजे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या फळबाग योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. आता ज्यावेळी आपण व्हरायटी आंबा ज्यावेळी लावत असतो तर त्यामध्ये आपल्याला दुहेरी फायदा हा आहे की क्रॉस पॉलिनेशन हा पहिला फायदा. दुसरा फायदा की आपल्याला केशर आंब्याबरोबर इतर आंब्याचा जो थोडक्यात स्वाद, चव म्हणतो आपल्यालाही मिळत असते. कारण आपण व्हरायटी आंबा हा पाच टक्के तरी कमीत कमी लावल्यामुळे सीझनमध्ये आपल्याला दशेरी असेल, चांगली आंब्याची जात आहे, रत्ना, सिंधू, आम्रपाली, बेनिशन, बारमाशी अशी सर्व जी आंब्याची आपल्याला चव चाखता येईल. त्याचबरोबर ह्या व्हरायटी आंब्यामुळे आता बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की केशर नुसता लावला जातो, तर क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर ला जाती लावणे गरजेचे आहे. आता ज्यावेळी आपण ही रोपं उत्पादनाबरोबरच ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जात असतात त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे म्हणजे ह्यामध्ये व्हरायटी आंबा जो असेल तो त्यांना आपण देत असतो. हे उत्पादनासाठी पण झाड आहे, पण ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवेमध्ये जातील, धरणामध्ये जातील, समुद्र समृद्धी महामार्ग असेल, कॅनॉल, शक्ती पीठ मार्ग असेल, विमानतळ असेल, रेल्वे मार्ग असेल, यांच्यामध्ये जर ह्या जमिनीमध्ये जर ही रोपं तयार झाड लावली तर तिची नुकसान भरपाई मिळत असते. त्यासाठी शेतकरी बंधूंना ह्या रोपाचे जे खोड आहे त्याचबरोबर उंची आहे, ब्रांचेस ह्या सर्व मिळाव्या ह्यासाठी आपण हे दीडशे किलोमध्ये शिफ्ट करत असतो. बघू शकतो आपण लागलेच आमचा कामगार वर्ग ज्यावेळी बॅगा काढल्या जातात तर त्या बा बॅगा लगेच अशा प्रकारचं प्रदूषण होऊ नये म्हणून लगेच गोळा करण्याचं काम केलं जातं. आता जी रोपं उचलण्याचं काम असतं, बाया जरा रोपं उचला व्यवस्थित, तांदूळ चंदन व्यवस्थित उचला. आता ज्यावेळी हेच रोप मोठ्या बॅगमध्ये आपण शिफ्ट करतो तर अशा प्रकारे उचलून ठेवलं जातं, जेणेकरून आता ह्याला आपण रोपाला दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बावीस टीन बारा एकसष्ट झिरोची आळवणी देणार असतो. त्याचबरोबर एक महिन्यानंतर याला विद्राव्य खतं ड्रीप वाटे सोडत असतो. याचं कारण रोप झाड बुशी व्हावं आणि शेतकरी बंधूंना चांगली निरोगी तंदुरुस्त रो रोपं मिळावीत. आता केशर आंब्याचं आपलं जवळजवळ साडे दहा हजार रोपं दीडशे किलोच्या बॅगला रिबॅगिंग झालेली आहेत. चिंच असेल, जांभळ असेल, जी तीन वर्षे झाडं आहेत ती चार वर्षामध्ये जातात, चार वर्षाची झाडं आहेत ती पाच वर्षामध्ये जातात. कारण नर्सरी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी आहे आणि त्याचबरोबर अडीचशे कामगार असल्यामुळं बऱ्याच शेतकरी बंधूंचं व्हिडिओवरती कमिटमेंट येते की सर त्याच्या मुळ्या फिरतात. तर आजचं हे लाईव्ह उदाहरणं दाखवण्याचं कारण काय आहे की शेतकरी बंधूंनाही सांगू इच्छितो, आपण ज्यावेळी झाड रिबॅगिंग करतो त्यावेळी ते प्रत्येक बॅगला शिफ्ट होत असल्यामुळं जो समज आहे, गैरसमज आहे तो या व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंनी पूर्ण व्हिडिओ पहा. रिबॅगिंग करत असल्यामुळे मुळाची जी तुम्ही म्हणताय चोंबळ होते हे होते, तर काही होत नाही. कारण ज्यावेळी आम्ही आता हे रिबॅगिंगमध्ये घेतलेलं असतं त्यावेळी त्याला आटणी आटणी म्हणजे चारी बाजूला त्याच्या मुळांना माती मिळावी ह्यासाठी अशा प्रकारची आटणी केली जाते. त्याचबरोबर ठासून ज्यावेळी त्याचं पूर्ण माती बसवली जाते त्यावेळी त्या रोपाला वाढायला त्याचबरोबर मुळी पकडायला काही अडचण येत नाही. आणि शेतकरी बंधूंना आज कामगार वर्ग मिळत नसल्यामुळे त्यांनी तयार झाडं लावण्याचं कारण की त्यांना लगेच उत्पादन मिळावं. आता ह्या वर्षी या झाडांना मोहर बघू शकतो आपण, अशा प्रकारचा पूर्ण मोहर आलेला आहे. ही गेल्या वर्षीचं मटेरियल आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंना अशा प्रकारची जी रोपं आहेत ही हायवे कॅनॉल धरणात विमानतळासाठी तयार फळ झाडे जी दिली जातात. बघू शकतोय अशा प्रकारचा मोहर आलेली झाडं पूर्णपणे रेडी प्लांटेशन म्हणतात त्याला. ही जी किंमत जी दोन हजार असते, याचं खोड पण बघू शकतोय. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आज आपल्याकडं जो कस्टमरचा बेस आहे चार लाख कस्टमर आहेत. आज शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता केशर आंब्याबरोबरच व्हरायटी आंबा आपण रिबॅगिंग करण्याचं कारण बरेच आपले डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, बिझनेसमॅन असतील, शिक्षक लोक असतील, शेतकरी बंधू असतील, यांना आज लेबरचा जो तुटवडा येत आहे बाज म्हणजे उपलब्ध मिळत नाहीत. आज लोकांना काम नको आहे, त्यासाठी त्यांचा वेळ वाचावा ह्यासाठी तयार फळझाडे ही बनवली जातात. त्याचबरोबर ज्या जमिनी जातात ह्या जे मी सांगतो व्हिडिओमध्ये की जेणेकरून आपल्याकडे पाच वर्षापर्यंत जर अशी तयार झाडे मिळाली तर शेतकरी बंधूंना नुकसान भरपाई मिळावी, जमिनीचा मोबदला मिळावा, ह्यासाठी चांगली खोड असलेली झाडं अशा प्रकारची दिली जातात. आता चालू उत्पादन असतं. गेल्या वर्षी ह्या आंब्यांचं आपण रिबॅगिंग केल्यानंतर चालू बहार जो आहे ह्या प्लॉटमधला जवळजवळ साडेतीन लाख रुपयाचा आंबा विकलेला आहे आपण, आणि बराच असा प्लॉट रिबॅगिंग करून आता याला पण आंबे येत असतात. तर हे चालू प्लांटेशन जे रेडी प्लांटेशन असतं ह्याचा फायदा काय आहे की ह्याला खर्च होत नाही, म्हणजे रोप लहानाचं मोठं करायची गरज नाही. तयार झाड लावल्यामुळे उत्पादन लगेच. अशाच प्रकारचे आपल्याला नारळ असेल, चिंच असेल. आता चिंच म्हटलं तर आण्यामध्ये आणि यामध्ये आपण जी चिंच दिलेली आहे, आयर सर म्हणून आहेत, सरांनी पाचशे चिंच लावलेली आहे, तयारच झाड, त्याला लगेच उत्पादन चालू झालेलं आहे. अशाच प्रकारचं तयार प्लांटेशन जे असतं हे लावल्यामुळे आपला वेळ वाचतो, लेबर खर्च वाचतो, औषध पाण्याचा खर्च वाचतो आणि आपल्याला चालू सीझनमध्येच उत्पादन घेता येतं. त्यासाठी शेतकरी बंधूंना अशी पाच वर्षाची तयार फळझाडे देणारी आणि स्वतः बनवलेली रोपं ही आपल्याला आपल्या नर्सरीतून मिळतील. स्वतः रिबॅगिंग केल्यामुळे आता मागच्या व्हिडिओला जे तुम्ही पन्नास के व्ह्यूज दिल्या एक आठवड्यात, त्या शेतकरी बंधूंनी जी रोपं आपण लावतो आहे त्यापासून सल्ला मार्गदर्शन हे सर्व नियोजन देत असतो, रोपावर आपल्याला मिळत असतं. आणि आता ही जी रोपं लावतो याला खड्डा जो आहे तो अडीच बाय अडीच बाय अडीच फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व त्या खड खड्ड्यामध्ये टाकून माती टाकून मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी जसं आता आम्ही पिशवीमध्ये ह्युमिक ॲसिड पावडरमधील बारा एकसष्ट, त्याचबरोबर बावीस टीन म्हणजे बुरशीनाशक हे जे आम्ही ज ड्रीप वाटे त्याला पिशवीमध्ये सोडणार असतो, तेच आपण जमिनीमध्ये लावल्यानंतर तेच आपण प्रोसिजर करायचे आहे. आणि एक महिन्यानंतर त्याला आपण गोळी स्वरूपातील एक फुटाचं सर्कल करून पन्नास ग्रॅम खत दिल्यानंतर झाड फुटवा घ्यायला मदत होत्या. ह्युमिक ॲसिडमुळं बारा एकसष्टमुळं रोपाच्या मुळांची वाढ व्हायला चालू होत्या, पांढऱ्या मुळीची वाढ जोरात चालू होते. बुरशीनाशकमुळं जमिनीत बुरशी असेल तर ती बुरशी झाडाला होत नाही. अशा प्रकारचं सर्व नियोजन आपल्याला दिलं जातं, कारण रोपं आपण स्वतः बनवत असल्यामुळं खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व तर आपल्याला मिळतच असतं. आपल्याकडे तयार झाडामध्ये जांभळ असेल, कोकण बाडोली, चिंच असेल, पी के एम, लिंबू, साई सरबती, आंबा केशर, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, हापूस, रत्ना, त्याचबरोबर बेनिशिन असेल, मल्लिका असेल, अशी सर्व दीडशे किलोच्या बॅगला तयार झाडे मिळतील. त्याचबरोबर रामफळ असेल, लक्ष्मणफळ असेल, जंगली झाडं असतील, आरेक बॉम्ब, बॉटल बॉम्ब, त्याचबरोबर कदंबा, भावा, तामा तामण, अर्जुन अशी सर्व रोपं पण मिळतील. बघू शकतो लाईव्ह व्हिडिओमध्ये अशा प्रकारचं रिबॅगिंग आपल्याला पाहता येतं. आता इतर नर्सरीवाले डायरेक्ट रोपं आणून विकतात, ट्रेडिंग करतात, पण बऱ्याच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की ही रोपं आपण स्वतः बनवत असल्यामुळं इतरापेक्षा जर तुम्हाला माझ्या रोपांची किंमत जास्त वाटत असेल तर याचं कारण हेच आहे की आपण स्वतः बनवत असल्यामुळं अगदी लहान मुलासारखं झाडांना वाढवण्याचं काम जे असतं ते आपल्या नर्सरीत होत असतं. त्याचबरोबर अशा प्रकारचं जे काम चालू असतं बघू शकतोय, आमचे सहकारी त्यांच्या नियोजनाखाली हे रिबॅगिंग चाललेलं आहे. असे माझे जे कामगार वर्ग असतील, त्याचबरोबर हे सर्व प्रकारचं आता जे आपण बघत आहे मटेरियल, हे रिबॅगिंगसाठी तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी ही चार वर्षाची रोपं आपण शिफ्टिंगसाठी चालू आहेत. अशा प्रकारचं खताचं गारा असेल, मातीचा गारा असेल, हे सर्व नियोजन अशा प्रकारचे हे जे चॅनलवरती सर्व माहिती दिली जाते आणि रेडी प्लांटेशन चालू उत्पादन मिळावं ह्यासाठी जे आपल्याला नियोजन दिलं जातं. तर अधिक माहितीसाठी माझा दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, मग त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, बुटक्या लोटनमध्ये नारळ असेल, सुपारी असेल, बुटकी, मोहितनगर, विठ्ठल, मंगला ह्या सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर लिंबूमध्ये पण फणसामध्ये व्हिएतनाम सुपर आले असेल, नोनी असेल, बी तेहतीस, बी तेरा, थायलंड, तैवान या सर्व फणसामध्ये जाती मिळतील, व्हिएतनाम मिळेल. तसेच पेरूमध्ये लखनौ, अलाहाबाद सफेदा, V N R, Taiwan pink, Gujarat red diamond अशी सर्व रोपं आपल्याकडे तयार मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी, घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.